दिलीप वळसे पाटील म्हणजे एकेकाळचा शरद पवारांचा हक्काचा माणूस. भले भले पडतील पण आजही वळसे पाटलांना पाडण्याची ताकद कुणातच नाही, मग ते पवार का असेना. अमोल कोल्हे लीड घेतील यासाठी शरद पवार फिल्डिंग तर लावतात, पण वळसे पाटलांसमोर टिकणं कठीणच. अमोल कोल्हेंसमोर वळसे पाटलांना उभं केलं तर टफ फाईट लागेल, कारण वळसे पाटलांची हिस्ट्रीच तशी. नेमकं घडलंय का? अजित पवारांनी चॅलेंज दिलंय, अमोल कोल्हेंना शिरूर लोकसभा मतदारसंघातून पाडून दाखवेल. जर त्यावेळी मी आणि वळसे पाटील नसतो तर अमोल कोल्हे निवडून आलेच नसते, असं स्टेटमेंट अजित पवारांनी केलं आणि तेव्हापासूनच शिरूर लोकसभा मतदारसंघ चर्चेत आहे. अमोल कोल्हेंचा शिवतारे होणार की नाही याकडे सगळ्यांचंच लक्ष लागू नये आणि त्याच दृष्टिकोनातून आज मंचर येथे झालेली शरद पवारांची सभा महत्त्वाची ठरते. मूळ म्हणजे अमोल कोल्हेंना सगळ्या विधानसभा मतदारसंघातून लीड घेता येईल, पण आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून लीड काढणं कठीणच आहे, कारण त्या ठिकाणी दबदबा आहे तो म्हणजे वळसे पाटलांचा. वळसे पाटलांचं राजकारण हलक्यात घेऊ नका. खुद्द शरद पवार जरी त्यांच्या विरुद्ध आंबेगावमधून उभे राहिले तरी सुद्धा त्यांना पाडणं अशक्यच आहे, हे जवळपास निश्चित आहे. आतापर्यंत 7 वेळा ते विधानसभेमध्ये निवडून गेलेले आहेत. त्यामुळे पवारांच्या PA पासून सुरू झालेला प्रवास ते गृहमंत्र्यांपर्यंत आलेला प्रवास हा वळसे पाटलांची हिस्ट्री जी आहे ती अधोरेखित करतो. दिलीप वळसे पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असून त्यांना विधिमंडळाच्या कामकाजाचा दांडगा अनुभव राहिला. त्यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे PA म्हणून कामकाज पाहिलंय. वळसे पाटील हे राजकारणामध्ये खूप जुने आहेत असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. दिलीप वळसे पाटील हे आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून सलग 7व्यांदा आमदार झालेत. 2009 ते 2014 या कालखंडात त्यांनी विधानसभा अध्यक्षपदाची जबाबदारी समर्थपणे पार पाडली आहे. युतीचे सरकार असताना विधानसभेत चमकदार कामगिरी केल्यानं त्यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार मिळाला. दुसरीकडे खुद्द त्यांच्या मतदारसंघातील लोक सांगतात की वळसे पाटलांशिवाय दुसरा कोणीही असा ठोस उमेदवार आमच्या समोर नाहीच. 1990, 1995, 1999, 2004, 2009, 2014, 2019 आणि आता 2024ला सुद्धा दिलीप वळसे पाटीलच. असंच जे आहे ते त्यांच्या मतदारसंघामध्ये नेहमी ऐकण्यास मिळत असतं. त्यामुळे दिलीप वळसे पाटलांसमोर अमोल कोल्हे कितीसे टिकतील हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. एकीकडे चर्चा अशी सुद्धा सुरू आहे, भलेही राज्याच्या राजकारणात दिलीप वळसे पाटील सक्रिय असले तरी अजित पवारांना त्यांचा शब्द पूर्ण करायचा आणि काही जरी झालं तरी अमोल कोल्हेंना पाडायचंय. त्यामुळे जर अमोल कोल्हेंच्या विरोधात दिलीप वळसे पाटील यांनाच मैदानात उतरवलं तर काय, अशा सुद्धा जर तरच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. शिवाजीराव आढळराव पाटील यांना कधीही अमोल कोल्हे टफ फाईट देऊन लीड घेऊ शकतात आणि त्यामुळे वळसे पाटलांना जर मात द्यायची असेल तर शरद पवारांना शिरूरमधून दाबून प्रचार करावा लागणार आहे, तेव्हा कुठे अमोल कोल्हेंची सीट निघेल. परंतु असं जरी असलं तरी अमोल कोल्हे सध्या चर्चेतही आहे आणि त्यांच्या मतदारसंघानुसारच महाराष्ट्रात सुद्धा अमोल कोल्हेंची क्रेज कायम आहे. शरद पवारांसोबत झालेला अन्याय जर वेळोवेळी आणि अमोल कोल्हेंकडे असलेली त्यांची वक्तृत्व शैली याच बेसवरती अमोल कोल्हे शिरूरमधून सीट काढू सुद्धा शकतात, पण वळसे पाटील नावाचा अडथळा हा कायम असणार आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतंय? जर तुम्ही शिरूर लोकसभा मतदारसंघातून हा व्हिडिओ पाहत असाल तर कमेंट करा, अमोल कोल्हेंची सीट ही शिरूर लोकसभा मतदारसंघातून निघेल की वळसे पाटील त्यासाठी अडथळा ठरतील? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.